नमस्कार मंडळी, गणेशोत्सव हा आपल्या प्रत्येकाच्या हृदयाजवळचा सण आहे. दरवर्षी आपण बाप्पाला आणतो, पण यावेळी मी ठरवलं की आपण आपल्या हातांनी शाडू मातीपासून बाप्पा बनवायचा. शाडू माती ही केवळ माती नाही, ती आई पृथ्वीचं वरदान आहे. ही माती अगदी नैसर्गिक आहे आणि विसर्जनानंतर पाण्यात लगेच विरघळते, म्हणून ही पर्यावरणपूरक देखील आहे. मूर्ती बनवण्यासाठी या मातीत आपली श्रद्धा आणि आपले भाव गुंतलेले असतात, म्हणून सर्वप्रथम मी तिची छोटीशी पूजा करून घेतली आणि ह्यावेळी मी तिला प्रार्थनाही केली की हे गणराया, आपल्या हातांना सामर्थ्य दे. ही माती तुझ्या रूपात घडताना माझं मन निर्मळ राहो, माझ्या प्रयत्नात भक्तिभाव राहो आणि ही मूर्ती तुझं खरं सौंदर्य प्रकट करो. अशा पवित्र भावनेतून आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आधी मी सर्व साहित्य घेतलं, एक माती घेतली, पाण्याची छोटी वाटी घेतली, टूल्समध्ये मी काटा चमच्याचा वापर केला, एक जुना ब्रश, कपड्याचा तुकडा आणि मूर्ती ठेवण्यासाठी मी ताटाचा वापर केला. आता व्यवस्थित माती मळून घेऊयात. जसं आपण पोळीसाठी कणिक मळतो तसंच, पण जास्त पाणी घालायचं नाही. माती जर खूपच ओलसर झाली असेल तर मूर्ती उभा राहत नाही आणि जर खूपच कोरडी झाली असेल तर लगेच तडे जातात. म्हणून माती अगदी मऊसर, लवचिक आणि हाताला चिकटलेली नसावी. ही तयारी झाली नीट की मग पुढचं काम अधिक सोपं होतं. मग त्यानंतर येते पायाभरणी व चौथारा. सर्वात आधी आपण चौथारा तयार करून घेऊयात. चौथारा म्हणजे मूर्तीचा पाया. तो जर नीट आणि मजबूत असेल तर मूर्ती टिकाऊ होते. त्यासाठी जाडसर मातीचा गोळा घेऊन सपाट करूयात आणि बाजूला बारीक रेष ओढून सजावटही करू शकतो. आणि त्यावर आपण आसन करू. साधं पद्मासन किंवा पाय घालून बसलेले स्वरूप, जे आपल्याला आवडेल तसं. पण लक्षात ठेवा, पायाभरणी जास्त जाड व स्थिर असावी. त्यानंतर बाप्पाचं शरीर घडवायला सुरुवात करूयात. पोट गोलसर, थोडंसं पुढे आलेलं, कारण बाप्पा आपल्याला नेहमीच सुखी समाधानी दिसतात. छाती रुंद म्हणजे मूर्तीला एक सामर्थ्य दिसतं. हात तयार करताना एक हात वर करून आशीर्वाद देणारा, तर दुसऱ्या हातात मोदक. हातपाय जोडताना माती ओलसर ठेवा, म्हणजे जोड मजबूत राहील. आणि नवशिक्यांनी म्हणजे माझ्यासारख्यांनी लक्षात ठेवा की हातपाय लगेच बारीक करून टाकू नका. आधी जाडसर बनवा आणि मग हळूहळू त्यांचा आकार कमी करा, नाहीतर ते वाळताना तुटू शकतात. हा सर्वात नाजूक टप्पा आहे. आणि प्रथम गोलसर डोके तयार करा आणि शरीरावर जोडून द्या. यानंतर मोठे कान घडवा, हत्तीच्या कानांसारखे पातळ आणि पसरट. सोंड ही मूर्तीचं सौंदर्य आहे, ती लांबसर व थोडीशी वाकडी करून द्या. डोळे खोल करताना ब्रश किंवा बारीक टूलचा वापर करा. डोळ्यांना हलकासा भाव द्या, शांत समाधानाचा. गाल गोलसर आणि ओठांवर स्मित रेषा. बाप्पा हसतमुख दिसले की आपोआपच भक्तिभाव जागृत होतो. त्यानंतर भाग येतो अलंकार व तपशिलांचा. आता मुकुट, पोटावर पवित्र धागा, गळ्यातील हार, हातातील शस्त्र हे सर्व तपशिलात जोडूयात.
म्हणजे मुकुट बनवताना आधी साधं बनवायचं आणि त्यावर कोरीव रेषा काढूयात. मोदक छोट्या गोळ्यासारखा तयार करा आणि बाप्पाच्या हाताला लावा. अलंकार जास्त जड करू नका, हलकेसर ठेवले तर मूर्तीला आकर्षण छान येतं. प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार, आपापल्या चॉईसनुसार बाप्पा बनवतो. आणि शेवटची येते ती पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर तिला एका नीट ब्रशने किंवा ओल्या बोटांनी गुळगुळीत करा. जिथे तडे दिसतात तिथे हलकी माती भरून द्या. मूर्ती हवेशीर व सावलीत ठेवा, थेट उन्हात अजिबात ठेवू नकास. आणि सुकण्यासाठी साधारण तिला 2 दिवस लागतात. पूर्ण वाळल्यावर आपण ही मूर्ती रंगकाम करून छान, जसे गेरू, हळद, पालकाचा रस किंवा मार्केटमध्ये इको फ्रेंडली रंगही मिळतात किंवा ती अगदी साधी शाडू मातीपासून बनवलेली रंगातही मूर्ती खूप छान दिसते. मी माझ्या यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये या मूर्तीचे रंगकामही अपलोड केलेले आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण प्रेमाने, संयमाने आणि भक्तिभावाने शाडू मातीपासून प्रथमच बाप्पा बनवला. ही फक्त मूर्ती मातीची नाही आहे, तर आपल्या मनातील श्रद्धेची, निसर्गाबद्दलच्या जबाबदारीची आणि आपल्या परंपरेची आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका.